आई हे नाव घेताच मनात आपोआप प्रेम, माया, त्याग आणि समर्पणाचे भाव उमटतात. आई आपल्या लेकरासाठी सर्वस्व अर्पण करणारी असते. तिच्या मायेपुढे जगातलं कोणतंही सुख फिकं वाटतं. तिच्या ममतेमुळेच मूल जगातल्या कठीण वाटांवरूनही निर्धास्तपणे चालू शकतं. या मातृत्वाच्या निस्सीम प्रेमाचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी मे महिन्याच्या रविवारी मदर्स डे साजरा केला जातो. मदर्स डेची सुरुवात अमेरिकेत ॲना जार्विस या महिलेमुळे झाली. तिच्या आईच्या स्मरणार्थ तिने हा दिवस सुरू केला आणि नंतर तो जगभर साजरा होऊ लागला. आज जगभरात विविध देशांमध्ये विविध तारखांना हा दिवस साजरा केला जातो, परंतु भारतात तो मे महिन्याच्या रविवारी साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला आईबद्दलचे प्रेम, आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी मिळते. या दिवशी अनेक ठिकाणी शाळांमध्ये, सामाजिक संस्थांमध्ये, घरांमध्ये विशेष कार्यक्रम घेतले जातात. मुलं आपल्या आईसाठी ग्रीटिंग कार्ड, कविता, निबंध, गाणी सादर करतात. काहीजण तिला गिफ्ट देतात, तर काहीजण तिला आराम देण्यासाठी दिवसभर घरकाम करतात. हे सर्व आईसाठी असलेलं आपलं प्रेम व्यक्त करण्याचे माध्यम असते. आईचं महत्त्व एका दिवसापुरतं मर्यादित नसतं. ती आपल्या प्रत्येक यशात, प्रत्येक अडचणीत, प्रत्येक अश्रूमागे असते. तिचं प्रेम निरपेक्ष असतं. तिचा आशीर्वाद अमोल असतो. लहानपणी अंगाई म्हणणारी आई मोठेपणी आपल्याला धैर्य देणारी असते. तिचं स्थान देवासारखं आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण कित्येकदा आईच्या कष्टांकडे, भावनांकडे दुर्लक्ष करतो. मदर्स डे ही संधी असते पुन्हा एकदा तिला आपली माया दाखवण्याची, तिला सांगण्याची की ती आपल्या आयुष्यात किती महत्त्वाची आहे. आई केवळ जन्मदात्री नसून ती मार्गदर्शक, सखी, गुरु आणि देवताही आहे. मदर्स डे हा एक दिवस आहे, पण आईसाठी प्रेम, आदर, कृतज्ञता हे प्रत्येक दिवस असावेत. रोज एक छोटं धन्यवाद सुद्धा तिच्या हसू फुलवू शकतं. तिच्या आयुष्यात आपला वेळ, आपलं प्रेम हेच तिच्यासाठी सर्वात मोठं गिफ्ट आहे. आई ही अशी व्यक्ती असते जी आपल्या लेकरासाठी स्वतःच्या स्वप्नांचा त्याग करून त्यांच्या स्वप्नांसाठी लढते. म्हणूनच मदर्स डे निमित्त आपण ठरवूया की केवळ या दिवशी नाही, तर दररोज आईसाठी कृतज्ञ राहायचं, तिचं मन जपायचं आणि तिचं आयुष्य सुंदर बनवायचं. तुला वंदन माझ्या माय, तुझ्यामुळेच आयुष्य शंभर गुणा सुंदर वाटतं.